आदित्य रवींद्र साबळे UPSC परीक्षेत महाराष्ट्रातून प्रथम. दर्यापूरच्या शिरपेचात आणखीनच एक मानाचा तुरा. दर्यापूर येथील सुप्रसिद्ध नवजीवन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रवींद्र साबळे व सौ डॉक्टर माधुरी रवींद्र साबळे यांचा मुलगा UPSC परीक्षेत यशस्वी होऊन महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक व भारतातून 21व्या रँकवर आपले यश संपादन केले आहे. त्यामुळे तालुक्यातून सर्व स्तरावरून त्याच्यावर अभिनंदन याचा वर्षाव होत आहे. या सर्वांचे श्रेय त्याने आई वडील, आजोबा यांना दिले आहे. आदित्यने सर्वात आधी क्रिकेटरमध्ये विदर्भातून रणजी करंडकमध्ये खेळत 2019 पासून सुरुवात केली व त्यानंतर शॉर्ट फिल्ममध्ये कला दाखवली. त्याने आपली अभ्यासाची जिद्द नाही सोडली व आता मात्र एवढे यश गाठले आहे. त्याचं समोरचं ध्येय त्याला IPS अधिकारी व्हायचं आहे. वऱ्हाड माझा न्यूज, दर्यापूर.
तर अभ्यास हा माझ्यासाठी एक सेकंडरी गोष्ट होती, कारण की लहानपणीपासून मी एका प्रोफेशनल लेवलवर क्रिकेट खेळणं चालू केलं 2013पासून विदर्भ क्रिकेट असोसिएशनसाठी. पण 2018-19मध्ये शारीरिक इंजुरीमुळे मला ते गोष्टीवर गिवअप करावं लागलं आणि त्या गोष्टीनंतर मग मी विचार केला की आता आपण क्रिकेट एवढा चांगल्या लेवलवर खेळलेलो आहे आणि आपल्याला जर याच्या काही इक्वल करायचं आहे तर खूप काही गोष्टी माझ्या ऑप्शनमध्ये नव्हत्या. त्यातली एक जी ऑप्शनमध्ये गोष्ट होती ती होती UPSC, जी मला क्रिकेट एवढं यश आणि क्रिकेट एवढं ऐश्वर्य देऊ शकते. त्यामुळे मग मी 2019-20 लॉकडाऊननंतर मी माझी तयारी सुरू केली आणि ती तयारी करतानाच मी 2023मध्ये UGC net परीक्षा, पॉलिटिकल सायन्स हा माझा सब्जेक्ट आहे ऑप्शनल, त्यात पास झालो आणि UPSC CAPF 2023चा आता काल रिझल्ट आला, त्यात मी ऑल इंडिया रँक 21 अचीव केली आणि माझा प्रयत्न पुढे राहील UPSC civil services examination crack करायसाठी, ज्यात मी IPS या सेवेत जायचा प्रयत्न करणार. या यशाचं श्रेय मोठे स्वप्न पाहणं मी माझ्या बाबा आणि आजोबांकडून शिकलो, पण त्या स्वप्नांकडे कंटिन्यू काम करणं कन्सिस्टन्सीने हे मी माझ्या आईकडून शिकलो आहे.
हां. Thank you. Thank you, thank you. हो, खूप मोठी सक्सेस आहे. <chuckles> हो, हो.
तर या तिघांना मी माझ्या यशाचं श्रेय देतो.
बाकी विद्यार्थ्यांना काय तू आवाहन करशील?
बाकी विद्यार्थ्यांना मी हेच म्हणेल की आपलं करंट सर्कमस्टान्सेस पाहून स्वतःचे स्वप्न नका ठरवू, कारण की 12वीत मला पण 54% होते, पण जर मी त्या 12वीच्या मार्कांवर जर स्वतःला इव्हॅल्युएट केलं असतं की 54%वाला मुलगा कसा UPSC CAPF किंवा कोणची एवढी मोठी एक्झाम क्रॅक करू शकला, तर ते पॉसिबल नसतं.
बिलकुल. हो. 1 तास गेला, 1 तास क्लास लावले. आणि चांगला रँकही चांगला आला त्याचा. हो, बिलकुल.
त्यामुळे स्वतःच्या करंट सर्कमस्टान्सेसवर डॉमिनेट करा आणि मोठे स्वप्न पहा आणि काम करा.
ठीक आहे, या घरी. हो.